Vaishali Patil ताईंना विनंती करतो की त्यांनी सेजच्या लढ्यामध्ये भाग घेतला आहे, त्यांनी जैतापूरच्या अणु अणुऊर्जा प्रकल्पाच्या संबंधामध्ये भाग घेतला आहे आणि साधारणपणे या प्रकारचे लढे जेव्हा घडतात त्यावेळेला म्हणजे अगदी आता रत्नागिरीमध्ये सुद्धा जो प्रकल्प व्हावा होऊ नये याच्याबद्दलची धावपळ चालू आहे आणि तो प्रकल्प मग रोह्यात करावा का याच्याबद्दलचा एक वाद चालू आहे. या सगळ्या बाबतीमध्ये दोन प्रश्न तुम्हाला विचारायचे आहेत. एक म्हणजे या प्रकल्पग्रस्ततेचा स्त्रियांवर काय परिणाम होतो आणि प्रकल्पग्रस्तांचं नेतृत्व करणारे लोक पुरुषच असतात का किंवा बायका असल्या तरी पुरुषी मानसिकतेच्या असतात का?
प्रश्न जे विचारले त्यावरून अनेक क्षणचित्र डोळ्यासमोरून आले आणि विविध प्रकल्पांचा स्त्रियांच्या जीवनावर काय परिणाम होतो हे जर अगदी थोडक्यात एका मिनिटात सांगायचं असेल तर महाराष्ट्रामध्ये सगळ्यात चांगले भूसुधार कायदे आहेत आणि प्रकल्पामध्ये जेव्हा जमिनी जातात तेव्हा मुलांबरोबर मुलींनाही त्याचा वाटा मिळतो. आणि प्रकल्पामध्ये जिथं जिथं जमिनी गेल्या तिथल्या लग्न झालेल्या बहिणींना मोबदला घेताना ऐकवलं गेलं, तुझी साडी आणि बांगडीचा खर्च एवढाच घरावर अधिकार आहे, जमिनीच्या आलेल्या पैशांवर नाही, हे पुन्हा पुन्हा ऐकवलं जातं आणि भावा बहिणींचं बोलणं बंद होतं आणि बहिणीला माहेर कायमचं दरवाजे बंद होतात. हा झाला प्रकल्पग्रस्तांच्या महिलांवरचा परिणाम, कायद्यामध्ये समान अधिकार असूनही. प्रकल्पग्रस्तांचा आणि प्रकल्पांचा स्त्रियांवर काय परिणाम झाला? तुम्ही सगळे चला, आपण नेहमी नवी मुंबईत जातो, पनवेलमध्ये जातो, सिडको आले, साडेबारा टक्के भूत भूखंडाचा प्रश्न निर्माण झाला, भरघोस जमिनींच्या किमती वाढू लागल्या, पैसे मिळाले. काही काळ आमच्या बायकांच्या गळ्यामध्ये एवढी मोठी गंठणं पण आली, नाही असं नाही, एवढी मोठी हा अगदी. आणि मुलांच्या जवळ आपल्या तवेरा आल्या, नेक्सॉन आल्या, मुलींना आयफोन पण मिळाली किंवा स्कूटी पण मिळाली. आणि दहा वर्षाने पाच वर्षांनी ज्यांना जमिनी मिळाल्या, पैसे मिळाले होते, त्यांची दहा वर्षानंतरची आता अवस्था जर तुम्ही बघितली, गंठन कधीच गेलेलं आहे, गाडी कधीच ओढून नेलेली आहे, घर एवढं मोठं बांधलेलं आहे, पण घरामध्ये गॅस पेटवायला पैसे नाही आणि बाई आमची मोलकरीण बनलेली. वीस आणि पंचवीस वर्षापूर्वी गेलेल्या जमिनींमध्ये जमीन मालकींची होती, ती आता धुणं भांड्यांचं काम करते नवी मुंबईमध्ये. आणि हा प्रकल्पग्रस्तांचा बायकांवर झालेला परिणाम आहे.
मुंबई गोवा हायवे मध्ये जमिनी गेल्या, ज्यांच्या नावाने जमिनी होते ते रग्गड झाले आणि जे वर्षानुवर्ष कष्ट करून खात होते पण बेदखल होते ते आज जमिनीवरच नाही तर रस्त्यावर आले. हा झाला प्रकल्पग्रस्तांचा बायकांवरचा परिणाम. आणि मग प्रकल्प होत आहेत, लढे होत आहेत, आमच्यासारखे लोक लोकांसमोर भांडता आहेत, संघर्ष करता आहेत, पण या संघर्षामधून बायकांना लोकशाहीचे मूल्य नेमके काय समजतात हे जर आम्हाला विचार करायचा असेल तर मला अनेक क्षणचित्र माझ्या डोळ्यासमोरून जात आहेत. एके दिवशी महामुंबई सेजच्या विरोधात, मुकेश अंबानीच्या महाभव्य सेजच्या विरोधामध्ये अनेक मोर्चे झाले. मंत्रालयामध्ये मिटिंग होती, आमचे दाजी म्हणजे एन टी पाटील साहेब बसलेले होते आणि आमची बयोबाई बयोबाई म्हात्रेताई तिथे होत्या. आणि तिथं विषय सगळा सुरू झाला की तुम्हाला रिहॅबिलिटेशन पॅकेज किती पाहिजे, सरकारचा बाजारभाव दीड लाख आहे, आता अंबानी पाच लाख द्यायला तयार आहे, आपण तुम्ही म्हणतात म्हणून मंत्री महोदय म्हटले दहा लाखापर्यंत सुद्धा आपण जमिनींचे भाव देऊ, काय म्हणणं आहे तुमचं? आणि तिथं आमचे एक रिटायर आमच्या इथून पुढे गेलेले एक I S अधिकारी होते की ज्यांचा रायगडशी संबंध होता आणि त्यांनी त्या आमच्या शेतकऱ्यांना समजवण्याचा प्रयत्न केला. आणि समजवण्याच्या प्रयत्नामध्ये त्यांनी सांगितलं की अरे वो बोलो मुझे कि एक एकड़ तुम्हारे भात खेती में आ, कितना तुमको आ, ये मिलता है, भात कितना मिलता है, किती मिळतं तुम्हाला सांगा सांगा आम्हाला. आणि त्या बाईने आमच्या बयोने जे कॅल्क्युलेट करून सांगितलं की मला एक एकराचं माझं दोन पाण जमीन आहे, त्याच्यामध्ये एवढा भात होतो, तर मग तो भात जर बाजारात विकला तर एका एकरामध्ये तुम्हाला किती उत्पन्न होतो ते सांगा ना. आणि ती कॅल्क्युलेट करत होती आणि ते कॅल्क्युलेट करण्यामध्ये ती सांगत होती तसं काय आहे साहेब, तसं काय आहे की आम्ही सगळाचा सगळा भात तसं देत नाही, कारण आमची नंदच आहे ना, तिला नवऱ्याने टाकलाय, मग तिला एक गोणी द्यावी लागते, मग नंतर आमच्या ते कातकरी येतात नाही झोडायला बिडायला, मग त्यांना पण दोन गोण्या द्याव्या लागतात. तिसरं आमच्या दिराचं लगीन होतं ना तेव्हा दोन चार गोण्या आम्ही विकून टिकून दूध बीत काय आपलं आहे ते भरतो. आणि गणपतीला जेव्हा लोक येतात आमची मुंबईकडची तेव्हा ते कपडं आणतात, मग नंतर वाल आणि तांदूळ तांदूळ वगैरे ते घेऊन जातात. आणि मग अडीनडीला जर काय लागला तो पोह्यासाठी एखादा बाचका आपलं ठेवायचं आणि जशी गरज पडली तसं ते विकायचं. मग त्यांनी पुन्हा कॅल्क्युलेट करून सांगितलं की तुम्हाला भात किती होतो. आणि ते I S अधिकारी होते, हुशार होते, इथून काम करून गेलेले होते कोकणामधून. ते म्हणले तुम्ही ते बयोबाई तुम्ही सांगा आधेला आधेल्यामधलं सांगा मला, आधेलाच्या बरोबर करतो, सांगा किती आधेला तुम्हाला भात होतो. बयोबाईने आधेल्यांचा व्यवहारही सांगितला. आणि बयोबाईने जे एक एकर भाताचं उत्पन्न सांगितलं ते उत्पन्न चार माणसांनी कष्ट करून एका एकरामध्ये भात लावल्यानंतर आलेलं उत्पन्न हे आठ ते दहा हजाराच्या वरती नव्हतं. आणि ही परिस्थिती आहे.
ग्लोबलायझेशनमध्ये, प्रायव्हेटायझेशनमध्ये शेतकऱ्यांच्या बद्दलची नीती धोरणं जी काही आहे आणि जे काही वास्तव आहे त्या वास्तवामध्ये हे खरं होतं की एका एकरामध्ये दहा हजाराच्या वरती उत्पन्न चार माणसांच्या कष्टानंतर सुद्धा होत नव्हतं. आणि मग त्या आमच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं, आता ते काही देशपांडे साहेब नव्हते, ते असते तर वेगळे बोलले असते. त्यांनी सांगितलं की हे बघा, तुम्ही चार माणसं एक एकरामध्ये एवढा कष्ट करतात, एवढा कष्ट करून सुद्धा तुम्हाला जो उत्पन्न होतो त्याचे उत्पन्न वर्षाला दहा हजार रुपये. मग तुम्ही असं का नाही करत, ही एक एकर जमीन जी तुमची आहे ती तुम्ही अंबानीला विकून द्या, दहा लाख रुपये तुम्हाला मिळतात. ते दहा लाख रुपये आपल्या नॅशनलाइज बँकेमध्ये ठेवा आणि नॅशनलाइज बँकेमध्ये ठेवलं की महिन्याला सात हजार रुपये तुम्हाला मिळणार. तर सात हजार रुपये खा, मस्त नवरा बायको फॅन खाली राहा, अशा हा प्रकल्पाचे तुमचा विकास होईल. आता मी खरोखर सांगते माहितीये का, तिथे एवढे टी व्ही चॅनलवाले होते आणि आमची बनोबाई अशी एवढी मोठी नथ घातलेली, अशी घोंगडी आपली काळी लावलेली आणि मंत्रालयात जायचं म्हणजे अगदी पान बिन खाऊन आणि एवढं मोठं गंठण घालून अगदी म्हणजे लग्नाची साडी बिडी घालून घालून अशी तयार होऊन आलेली होती. आता त्या बयोबाईकडे सगळे कॅमेरे गेले आणि प्रश्न खरा होता की दहा हजार रुपये जर महिन्याला जर त्याने दहा लाख रुपये ठेवले जमीन सेजला विकून तर सात हजार साडेसहा हजार त्याला महिन्याला मिळू शकतात या कुटुंबाला, हे खरं होतं. आणि माझ्या तोंडाला कोरड पडली. मी म्हटलं आता मला माहित नाही ही काय बोलणार, कोणी काय त्याचं इंटरप्रिटेशन करणार आणि जगाला काय दाखवलं जाणार. तितक्यात बयोबाईने विचारलं, साहेब तुम्हाला मी एक प्रश्न विचारू? ते म्हणले विचारा ना. म्हणजे राग नाही येणार? नाही येणार. मला सांगा की तुम्ही ते कलेक्टर कलेक्टर आहात ना? तर ते म्हणले नाही, मी आता सचिव झालोय. ते म्हणले नाही हो, पण आमच्यासाठी तुम्ही कलेक्टर आहात. जसं आमच्या आदिवासी बायकांना श्रीकांत देशपांडे दाखवले तर ते म्हणते हा सिलिंग जमीन देणारा कलेक्टर. आता ते निवडणूक आयुक्त हो की कोण हो, पण आमच्यासाठी तुम्ही जमीन सिलिंग जमीन देणारा कलेक्टर, हीच ओळख आमच्या लोकांची राहिलेली आहे. तर ती म्हणली नाही नाही, ते काय असो, ते सचिव बिचिव असो की कलेक्टर असो, पण तुम्ही आमच्यासाठी कलेक्टर साहेब. ती म्हणले बरोबर आहे, मी तुमच्यासाठी कलेक्टर. साहेब एक विचारू, तुम्हाला पगार किती आहे? आता मला खूप एम्बॅरस वाटलं. मी म्हटलं आता काय आहे, आता जाऊन दे. त्यांनी प्रश्न विचारला, साहेब उत्तर देतात, मी कशाला बोलू की बाई असा पगार नसतो विचारायचा. मी काही आपली बोलायला गेले. ते म्हणले ते काय दोन एक दोन अडीच लाख रुपये आहे मला पगार, दोन एक लाख रुपयाच्या आसपास होतो. मग म्हणे सर ते ते तुमचं रिटायरमेंट रिटायरमेंट ते असतं ना, ते ते असतं ना ते रिटायरमेंट रिटायरमेंट म्हणजे पेन्शनही सुरू होतात, तर तुमची पेन्शनही कधी सुरू होईल? तर ते म्हणले की पेन्शन ना म्हणजे मी आता एका वर्षाने रिटायर्ड होणार आहे, आठ महिन्यात की दहा महिन्यातच रिटायर्ड होणार. मग ती म्हणली ओ वैशालीताई दोन लाख आणि आठ महिना म्हणजे किती झाला, सोळा लाख ना. तर साहेब मी एक तुम्हाला सांगू? ते म्हणे सांगा. सोळा लाख तुमचे सरकारी पगार आणि आमचे रायगडचे सगळे शेतकरी मिळून अजून चार लाख गोळा करून देतील, वीस लाख रुपये तुम्हाला देतात.
तुम्ही मस्तपैकी घरी बसा, उद्यापासून मंत्रालयात येऊ नका. ते म्हणले म्हणजे काय? नाही नाही, ते म्हणले ते आमच्या दिरानं V R S V R S घेतली ना, तर तुम्ही पण व्ही आर एस घ्या. आणि ते म्हणले, आर you fooling मी, तुम्ही काय माझी चेष्टा करतायत का? ती म्हणली, नाही साहेब, तुम्हाला घरी बसा सांगितलं, पैसा देतो आणि घरी बसा सांगितला तर तुम्हाला एवढा राग येतो. शेतकऱ्यांना जबरदस्ती व्ही आर एस घ्यायला आमची व्यवस्था सांगते, तर आम्हाला किती राग आला पाहिजे. आणि बयोबाईला खऱ्या अर्थाने लोकशाही समजते, बयोबाईला लोकशाहीतील तिचे अधिकार चांगले समजतात आणि हे अधिकार ती तिच्या प्रश्नांमधून व्यक्त करते. हे अधिकार जेव्हा ती व्यक्त करते तेव्हा ती विकासाच्या प्रारूपाला प्रश्न विचारते. हे अधिकार जेव्हा ती व्यक्त करते तेव्हा ती घरातल्या पुरुषप्रधान व्यवस्थेबद्दल बोलते. आणि हे अधिकार जेव्हा ती मागते आहे, बोलते आहे, तेव्हा तिला बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली कॉन्स्टिट्यूशन तुमच्या आणि आमच्यापेक्षा खूप छान समजते. आणि म्हणून स्त्रिया ह्या आमच्या देशाच्या पन्नास टक्के हिस्सा आहेत आणि त्यामधल्या कष्टकरी स्त्रिया ज्या खरोखर बाहेर जातात मतदानाच्या दिवशी आणि मतदान करतात आणि त्यांच्या मतदानामध्ये जे पन्नास साठ टक्के मतदान होतं ते सगळं श्रमिकांचं मतदान होत असतं. आणि या श्रमिकांमध्ये आणि विशेषतः श्रमिक स्त्रियांमध्ये आमच्या देशामध्ये लोकशाहीमध्ये परिवर्तन करण्याची ताकद आहे. ही ताकद आम्हाला ओळखली पाहिजे आणि ही ताकद आम्हाला ओळखली पाहिजे. तर हे जर असं विचारलं तर एकदा एका असेंब्लीच्या इलेक्शनच्या वेळेस मी एका गावात गेली आणि बघितलं तर गावामध्ये आमची अरे जन आपली ती वरची वाडी पूर्ण तराट, सगळे दारू पिऊन तराट सगळे. मी म्हटलं अरे एवढे दारू पिऊन तराट काय झालं? ते म्हणले आम्ही मतदानाला जाऊच नाही याची व्यवस्था केलेली होती, म्हणजे जाऊच नाही तुम्ही, आम्ही तुमचं सगळं बघून घेतो, अशा पद्धतीची व्यवस्था तेव्हा दहा वर्षापूर्वीची गोष्ट होती, तेव्हा केलेली होती. आता त्याच वाडीवर मी पाच वर्षापूर्वी जेव्हा विचारलं की आता सध्या परिस्थिती काय, अजूनही तराट होऊनच तुम्हाला ठेवून देत आहेत का? आणि त्याच्यातले दोन आणि चार मुलांना ते लक्षात आलेलं होतं आणि त्यांनी पूर्ण गावाचं वातावरण बदलायला सुरुवात केली. तर एक सून, कातकरी सून आली आणि ती म्हणली, आमच्या बाप्यांनी कुठंही पिलं, कोणाकडनंही काही घेतलं, आमच्या बायकांनी पण काही पिलं काही घेतलं, तरी सुद्धा बटन कुठलं दाबायचं हे बायकांना बरोबर कळतं. म्हणजे तिला बटन कुठलं दाबायचं हे तिने ठरवलेलं आहे आणि त्याप्रमाणे ती वागू इच्छिते. हे लोकशाहीचं आशादायी चित्रण आहे आणि वातावरण आहे. आणि ह्याच लोकशाहीमध्ये मला एक शेवटचं उदाहरण देते.
की मला एक सखूबाई कांबळे आमची दिसलेली दहा जवळजवळ अठरा एक वर्षापूर्वी ती मला पेण खोपोली रोडवर दिसली आणि रस्त्याचं काम करत होती. मी सखूबाईला म्हटलं, मला माहित नव्हती सखूबाई कोण. मी पुढे चालली स्कूटरवर तेव्हा मला मागून आवाज आला, ओ बाय. तर मला असं वाटलं बाय बी मला कोण म्हणेल ना, मला ताई बी म्हणतील ना, कोणी माई म्हणतील किंवा ताई म्हणतील. आता ही ताई आहे आणि मी माई आहे, तर मी म्हटलं कोणतरी ताई माई म्हणतील. पण नंतर आवाज आला, ओ बाय. मी म्हटलं नाही, माझ्यासाठी नक्कीच नाही. नंतर आवाज आला, ओ बॉबकटवाले बाय. मी म्हटलं हे तर आपल्यालाच आहे. आता बॉबकटवाले म्हटल्यानंतर कोण आहे? रस्त्यात कोणच नव्हतं, मीच होती. मी आपली एम ए टी थांबवली आणि म्हटलं काय इकडं कुठं चालली? चांगली ठुसठुसीत नऊवारी पातळ घातलेली, एवढं मोठं कुंकू घातलेली आली ती. मी म्हटलं अगं इथं ना आमचा बचत गट आहे, आज महिला मेळावा आहे, आमचा जागतिक महिला दिनाचा खूप मोठा कार्यक्रम आहे, तर तिथं तुला यायचं का? कट कट टू शॉर्ट करण्यासाठी म्हटलं तुला यायचं का? हो यायचं की. म्हटलं मग तिथं ये, वावोशीला, तिथून दहा रुपये तिकीट आहे, तिथं ये, आंब्याच्या झाडाखाली सगळा मंडप वगैरे असेल तिथंच ये. ती म्हणली हात तिच्या. म्हटलं काय झालं? अगं एवढी मोठी बाय, मला असं वाटलं तुम्हाला तुझ्या स्कूटरवर बसून घेऊन जाशील, तर तू तर दहा रुपये खर्च करायला सांगते मला. आता मी म्हटलं सखूबाई ते काय आहे की मी आत्ताच शिकलेली आहे, रस्ता इतका खडबडीत आहे, तुझं हातावरचं पोट आहे, स्कूटरवर तू बसली पडली आणि तुझं काही झालं बिलं तर म्हटलं तुझं हातावरचं पोट मी काय आपली भागून घेईन. हात तिच्या एवढाच काय तो प्रश्न अशी म्हणली आणि मस्तपैकी पदर खोचला, एक पाय इकडं एक पाय तिकडं करून माझ्या स्कूटरवर बसली. आणि मी तुम्हाला आजही सांगते, अठरा वर्षापूर्वीचा तिने माझ्या खांद्यावर दोन हात जे ठेवले त्या खांद्याच्या स्पर्शाने, तिच्या हाताच्या स्पर्शाने मला एवढा कॉन्फिडन्स वाटला. She was so confident in me की मी स्कूटर व्यवस्थित तिला घेऊन चालवेल, माझं सत्तर किलो तिचं ऐंशी किलो तरी चालेल असं तिला बरोबर खात्री होती. आणि तो आत्मविश्वास त्या बाईच्या स्पर्शाने मला मिळाला आणि मी तिथं गेली. आता हीच सखूबाई मग नंतर माझ्यासोबत भाषणांना यायला लागली, मग कुठे एस एन डी टी कॉलेजमध्ये यायला लागली. आणि मग कोणी असं पवार आपल्या पवार सरांनी जर तिला विचारलं, आलेली असते आणि म्हटली अरे हो या वैशाली ताई, या सुरेखा ताई, हा ताई तुमचं नाव, यांचं नाव काय असं विचारायची काय सोय. तितक्या सखूबाई आपला माईक घेऊन म्हणते माझं नाव सखूबाई कांबळे, मी सावित्रीबाई फुले बचत गटाची अध्यक्ष आहे. म्हणजे अध्यक्ष एवढ्या जोरात सांगते आणि आपल्यासोबत बसते. शिबिरांमध्ये आली, बसली आणि मग ती तिच्या गावाकडे गेली. तिच्याकडे गावाकडे गेल्यानंतर एकदा मी एस एन डी टीमध्ये काहीतरी भाषण करत असताना, बोलत असताना मोबाईल व्हायब्रेशनवर होता आणि मी बोलत असताना मोबाईल ड्रुक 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 वाजत होता आणि मग त्याला डिस्टर्बन्स होत होता. तर मी म्हटलं अरे बापरे. आणि मग मी बघितलं, म्हटलं थांबा दोन मिनिटं, फक्त कोण आहे सारखं फोन करतं बघ. मी फोन केला, म्हटलं हॅलो कोण बोलते? ताई म्या सखू.
मी म्हटलं, सखू अगं बोल बाय, काय झालं ग्रामपंचायत ग्रामपंचायतीच्या इलेक्शनचं काय झालं, निवडून आले का? अहो ताई म्याच निवडून आली. मी म्हटलं, अगो बाई तू सखू माझी सावित्रीबाईच आहे, तू ना खरं माझा म्हणजे काय काय म्हणतात, तू माझा ध्यास आहे, तू माझं स्वप्न आहे, मस्त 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 मजा आली. अहो ताई म्या निवडूनच नाही आली, म्या सरपंचीन पण झाली. मी म्हटलं अरे वा मस्त. अहो एवढा मोठा बँजो बिंजो ऐकायला नाहीये. मी म्हटलं हो बँजो ऐकायला येतो. अहो त्या पोरांनी दोन पोतं गुलाल उधळला. म्हटलं अरे वा. आणि त्या मेल्या ना म्यानी एक ड्रम दारू वाटली, त्याला माहित नाही मी आता सरपंचीन झाल्यानंतर पहिले दारू बंदी करून त्याला ठिकाणावर टाकते बघा. मी म्हटलं आता सखूबाई नको तो ठिकाणावर बिकाणावर टाकू त्याला, पहिल्यांदा आता मिरवणूक चालली, बँजो वाजतोय, मुलं नाचतायत, तू मिरवणुकीमध्ये जा, हार तुरे बिरे घे आणि माझी सखू तू नंतर मला सगळं बोल. ती काय म्हणते, अहो ताई हार तुरं घ्यायची काय गरज नाही, मी सरपंचीच झाली पण लोकांनी माझ्या दारुड्या नवऱ्याचीच मिरवणूक काढली बघा. आम्हाला आरक्षण मिळालं, आरक्षणाने आम्हाला खुर्च्याही मिळाल्या. तुम्ही सगळे निवडणूक अधिकारी म्हणून येतात आणि आम्हाला डिक्लेअर करतात, पण पुरुषप्रधान व्यवस्था बदलली नाही. आणि ही सखूबाई जेव्हा तिच्या घरी जाते तेव्हा एक छोटासा रात्रीचा दोन मिनिटाचा सीन सांगून तुम्हाला सांगते. ती मस्तपैकी निवडणूक झाल्यानंतर रात्री चुलीजवळ बसलेली आहे, जाळकं टाकते, अशी भाकऱ्या थापते, कारण की सरपंचीन झाली तरी भाकऱ्या थापाव्या लागतातच ना. भाकऱ्या थापत जा लावत भाकरी टाकली आणि भाकरीवर पाण्याचा हपका घेऊन अशी सरळ करून भाकरी टाकत असतानाच तिचा नवरा गळ्यामध्ये एवढी मोठी माळ, टोपी खाली पडलेली, गुलाल लावलेला, चार पाच माळा इथं होत्या. नेहमी आपली हातभट्टीचा प्यायचा, सरपंच साहेब झाले म्हणून कोणतरी इंग्लिश दारू पण दिलेली होती, असा पिऊन पडलेला होता चुलीजवळ. आणि तो म्हणतो, अगं ये माझी सखू, तू एवढ्या मोठ्या गुरु ग्रामपंचायतीची सरपंचीन झाली आणि ही माझी बहीण ही अशी, आता ग्रामपंचायतीचं कसं व्हायचं? आणि ती म्हणली, अरे ये मेल्या, असं घेतलं आणि पाण्याचा हपका भाकरीवर, गरम भाकरीवर करत सारखा करत म्हटली, अरे तू एवढा दारुड्या असून सुद्धा वीस वर्ष तुझ्याशी फाटका संसार केला, पोऱ्याला I T I ला पाठवलं, पोरीला डी एड ला पाठवलं, तिचं शिक्षण केलं, तुझा फाटका संसार सावरला, तर ग्रामपंचायत सांभाळणं काय एवढी मोठी गोष्ट आहे? ही लोकशाहीमधली स्त्री आहे जी कष्टकरी आहे, प्रकल्पग्रस्त आहे, शेतकरी आहे आणि तिच्या ताकद आहे आमची लोकशाही जिवंत ठेवण्याची. एवढं म्हणते आणि माझं मनोगत संपवते.
वैशाली ताई ताईंसाठी प्रश्न आहे की आर्थिकदृष्ट्या दुर्बळ स्त्रियांना समानतेची वागणूक मिळण्यासाठी काय करावं लागेल?
उत्तर या प्रश्नामध्येच नाही का? आर्थिकदृष्ट्या दुर्बल असलेल्या स्त्रियांना निर्णय प्रक्रियेमध्ये येण्यासाठी अनेक गोष्टींची अनुकूलता लागते आणि त्यातली पहिली अनुकूलता आहे ती म्हणजे आर्थिक सत्तास्थानांमधील निर्णय प्रक्रियेतील तिचा सक्रिय सहभाग. दुसरं, राजकीय निर्णय प्रक्रियेमधील तिची सतर्कता आणि तिचा सक्रिय सहभाग. आता कुणीतरी एक गावातल्या बाईने प्रश्न विचारला होता शिबिरामध्ये, असंच आम्ही पॅनलमध्ये बसलेलं असताना ती म्हणली, ओ ताई, ते सत्ता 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 म्हणतात म्हणजे नेमकं काय म्हणतात? बाईला सत्तेमध्ये आणलं पाहिजे, सत्ता सत्ता म्हणजे म्हणजे काय? तर मी पण थोडं आता विचार करायला लागले की सगळ्या महिला ग्रामपंचायत सदस्य आहेत आणि सरपंच ताई आहेत आणि आता ह्या सगळ्या ग्रामीण आदिवासी भागातल्या आहे, यांना नेमकं आता सत्ता कसं सांगू? तर माझ्या शेजारी बसलेली गंगूबाई जी होती ती गंगूबाईने लगेच माईक घेतला आणि ती म्हणली, अगं ताई, सत्ता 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 म्हणजे दुसरं असं काही नसतं, ते काही मुंबई दिल्लीत नसतं. सत्ता सत्ता म्हणजे आपल्या लोकांसाठी असलेला निर्णय आपण घेणं आणि घेतलेला निर्णय राबवण्यासाठीच्या यंत्रणेवर असलेला आपला अंकुश आणि नियंत्रण, त्याला सत्ता म्हणतात. आणि हे उत्तर द्यायचं. मला फक्त थोडंसं एक जोडायचं आहे की मुमताजने सांगितलं ते अगदी खूप छान आहे आपल्या माहितीसाठी, पण मला एक ॲडिशनल माहिती तुम्हाला द्यायची आहे की आमच्याकडं गेल्या अठ्ठावीस वर्षापासून दोन होम आहे.
हो हो एक एक सेकंड.
एक ट्रायबल चिल्ड्रन होम की जिथं कातकरी आणि स्थलांतरित समाजाची मुलं असतात, आणि दुसरं होम जे आहे तिथं अशा प्रकारच्या मुलांना आम्ही सहभागी करून घेतो. आणि माझ्याकडं जवळजवळ हे होम जे आहे ते तेवीस वर्षांपासूनचं आहे आणि त्यामध्ये पन्नास मुलं रायगड जिल्ह्यातली आपल्याकडे आहेत. त्याची कुठलीही मुलं असतील की ज्यांना विशेष मायेची, प्रेमाची, शिक्षणाची आणि आधाराची गरज आहे, ही मुलं आमच्याकडे अठरा वर्षापर्यंत राहतात आणि त्यानंतर सुद्धा मुली लग्न करतात, बाळंतपणाला येतात, गरोदरपणाला येतात. तर आपल्याकडे पण एक होम आहे, हां, तुम्हाला कधी लागलं तर सांगा.